नमस्कार, Cook with Renu आपले मनापासून स्वागत. आज आपण मूग वडे किंवा सांडगे कसे बनवायचे ते पाहणार आहोत आणि अगदी सोपी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त मुगाची डाळ वापरून आपण हे सांडगे बनवणार आहोत आणि एकदा बनवून ठेवलं की आपल्याला वर्षभर आरामात ह्याचा वापर करून छान चमचमीत भाजी बनवता येते आणि बनवायला तर खूपच सोपे आहे. चला आपण रेसिपी आता पाहूया. त्यासाठी मी एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आमच्याकडे मूगवडे फक्त मुगाच्या डाळीचा वापर करूनच बनवले जातात, तीच पद्धत मी तुम्हाला आज दाखवत आहे. एक वाटीचं प्रमाण मी तुम्हाला करून दाखवत आहे. आता मूगडाळ स्वच्छ दोन तीन वेळेस मी धुवून घेणार आहे आणि धुवून झाल्यावर भरपूर पाणी आपल्याला टाकायचं आहे. कमीत कमी एक दोन तास तरी आपल्याला मूगडाळ छान भिजत घालायचं आहे, म्हणजे मूगडाळ छान भिजल्या जाते. आता हे दोन तासानंतर मूगडाळ छान भिजलेली आहे आणि बोटाने दाबून पाहिल्यास व्यवस्थित तुटत आहे. आता आपल्याला हे पाणी सर्व निथळून घ्यायचं आहे. मूगडाळीमधलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. चाळणीवर थोडा वेळ आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही आपल्याला आणि खूप जास्त जाडही ठेवायचं नाही. हलकंसं रवाळ टेक्स्चरचं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हलकं दाणेदार आपल्याला ठेवायचं आहे. वाटलेली मूगडाळ आता एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता मी ताटावरच हे मूगवडे टाकून घेणार आहे. अगदी छोटे छोटे साईजचे मी टाकणार आहे, खूप जास्त मोठे मोठे आपल्याला टाकायचं नाही, कारण हे मुगवड्याची भाजी झाल्यानंतर शिजून अजून मोठे वडे होतात आणि ताटामध्ये मावतील तेवढे आपल्याला जवळजवळ टाकून घ्यायचं आहे. एक ताट भरून माझे हे मुगवडे बनवून झालेले आहेत. एक वाटीचे एक ताटभर झालेले आहेत. आता हे आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. कडकडीत उन्हामध्ये आता मी टेरेसवर हे ठेवून देणार आहे. मुगवड्याचं प्रमाण कमी असल्यामुळे मी ताटामध्ये टाकलेले आहेत. जर समजा प्रमाण जास्त असेल तर प्लास्टिक कव्हरचा वापर आपल्याला करायचा आहे आणि प्लास्टिक कव्हरला तेल वगैरे काही लावायची आवश्यकता नाही, नाहीतर तेलाचा वास नंतर मुगवड्यांना लागतो. कमीत कमी एक दोन दिवस तरी हे आपल्याला सुकायला लागतात. आता वरची बाजू छान सुकलेली आहे एका दिवसामध्ये. खालची बाजू ओलसर असल्यामुळे ताटाला ते चिकटलेलं राहते, पण ते आपोआप नंतर लूज होते आणि कंप्लीट दोन दिवस मला हे लागलेले आहे सुकण्यासाठी. आणि या मुगवड्यांमध्ये आमच्याकडे कोणतेच मसाले ॲड केले जात नाहीत, असंच प्लेन बनवले जाते, तरीसुद्धा चमचमीत भाजी होते. या मुगवड्यांची भाजी अतिशय टेस्टी होते आणि घरात जेव्हा आपल्याकडे कोणतेच भाज्या उपलब्ध नसतात तेव्हा आपण या मुगवड्यांची चमचमीत भाजी बनवू शकतो. आणि व्यवस्थित सुकल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.